तुम्ही पाहताय राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. मराठवाड्यात पावसाची बत्तीस टक्के तूट, जायकवाडी वगळता इतर धरणांमध्ये अत्यल्प साठा, माजलगाव धरणात दहा टक्के साठा. शेती आतबट्ट्याचा धंदा लाभ स्वप्नच, बळीराजाला दुहेरी फटका. शेतकऱ्यांसाठी बहुतेक पिकांचा उत्पन्नापेक्षा उत्पादन खर्च वेगाने वाढला. राज्यातील शेतकऱ्यांसाठी कांदा करतोय मोठा वांदा. पावसाळ्यात कुजल्याने कमी भावात विकण्याची वेळ, खर्चही वसूल होत नसल्याने शेतकरी हतबल. गडचिरोली जिल्ह्यात पाऊस लांबल्याने पिकांवर रोगांचे सावट, लांबलेल्या पेरणीला फटका, कीड नियंत्रणासाठी शेतकऱ्यांची धडपड. कृषी मंत्री कोकाटेंच्या मोबाईलवर पत्ते, विधान परिषदेतील व्हिडिओने खळबळ. पावसाळी अधिवेशनचा व्हिडिओ रोहित पवारांनी व्हायरल केला. विरोधकांची कडाडून टीका. कृषी मंत्री म्हणाले, विधानसभेत कोणते कामकाज सुरू आहे ते बघत होतो, गेम खेळत नव्हतो. सुनील तटकरेंसमोर छावा संघटनेने उधळले पत्ते, लातूरात कार्यकर्त्यांनी केली मारहाण. शेतकरी वीज ग्राहकांची लूटमार, खतांच्या किमतीत सतरा टक्क्यांपर्यंतची वाढ. पवना धरणातून एक हजार क्युसेकने विसर्ग, जलसंपदा विभागाकडून नदीकाठच्या नागरिकांना सतर्कतेचा इशारा. पैठण तालुक्यात मारोळ्यातील गावकरी भयभीत, अँटी रेबीज इंजेक्शन घेण्यासाठी रुग्णालयामध्ये गर्दी. आठ दिवसांपूर्वी बिडकीन गावातील एका गायीच्या वासराला पिसळलेला कुत्रा चावला आणि त्याचा नुकताच मृत्यू झालाय. विशेष म्हणजे हे वासरू गायीचे दूध पित असल्याने गायीला देखील याचे इन्फेक्शन झालं अशी अफवा गावात पसरली. गायीचे दूध गावातील अनेक घरांना पुरवठा केला जात होता, त्यामुळे आपल्याला देखील इन्फेक्शन होईल म्हणून अख्खा गाव शासकीय रुग्णालयात अँटी रेबीज इंजेक्शन घेण्यासाठी पोहोचला. लोक रुग्णालयात रांगा लावून अँटी रेबीज इंजेक्शन घेत आहेत. गावात भीतीचे वातावरण आहे. रेबीजच्या भीतीने संपूर्ण गावातील नागरिकांनी शुक्रवारपासून बिडकीनच्या शासकीय रुग्णालयात इंजेक्शन घेण्यासाठी गर्दी केली. घनसावंगीत नुकसानग्रस्त भागात पंचनामे सुरू. ज्या शेतकऱ्यांचे तेहतीस टक्क्यांपेक्षा पिकांचे नुकसान झाले आहे अशा पिकांचे पंचनामे त्रिसदस्यीय समितीकडून करण्यात येत आहेत. लोहारा तालुक्यातील उमरगा येथे शेतकऱ्यांची फसवणूक, मुख्यमंत्र्यांकडे धाव. कवडीमोल दराने जमिनीचा करार, सौर ऊर्जा पवनचक्की कंपन्या नोकरी देण्याचा शब्दही पाळेना, एजंट घेत आहेत अज्ञानपणाचा गैरफायदा. केळी पीक विम्याच्या विषयी मंत्रालयात बैठक. वादळी वाऱ्यामुळे नुकसान, संदीप कुमार देशमुख यांच्या तक्रारीची तातडीने दखल घेतली, जिल्हाधिकाऱ्यांशी केली चर्चा. आंबेगावातील जनावरांवर लंपीचा घाला, गोठ्या गोठ्यांमध्ये फैलाव, शेतकऱ्यांची चिंता वाढली. खते लिंकिंग, बनावट खते तक्रारी शंभर टक्के दूर करणार, नाशिक जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी रवींद्र माने यांची माहिती. फुलंब्री तालुक्यात बालकांना अचानक लुळेपणा आल्याने आरोग्य यंत्रणा हादरली. खंबाट वस्ती पाथरी परिसरात सर्वेक्षण, साडेचारशेहून अधिक मुलांची तपासणी.
शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी, पीक कर्जामध्ये वीस टक्क्यांवर वाढ. शासनाचा निर्णय, ऊसाला हेक्टरी एक पॉईंट ऐंशी तर सोयाबीनसाठी पंच्याहत्तर हजार रुपयांचे पीक कर्ज मिळणार. नव्या निर्णयानुसार ऊसाला हेक्टरी एक लाख पासष्ट हजारांवरून एक लाख ऐंशी हजार रुपये तर सोयाबीनला अठ्ठावन्न हजारांवरून पंच्याहत्तर हजार रुपये केले. नाशिक जिल्ह्यात एकोणसत्तर टक्के शेतकऱ्यांनीच काढले फार्मर I D. Surgana अव्वल. दोनदा मुदतवाढ देऊनही उद्दिष्ट अपूर्ण. शासकीय योजनांचा निधी परत जाण्याची भीती. पावसाचा खंड, खरीपातील मूग उडीद पिके धोक्यात. बोरगाव परिसरातील शेतकरी चिंतेत, पिकांना गरगर, दमदार पावसाची आस. एफ आर पीचा न्यायालयीन आदेश केंद्र सरकारला नेहमीच राहील बंधनकारक. राजू शेट्टी यांचं आव्हान, उल्लंघन कराल तर कोर्टात खेचून नव्या परिपत्रकाला कसलाही अर्थ नाही. केसांचे शायनिंग आता उतरणार, खोबरेल तेलाला पाचशेचा भाव. हवामानातील बदलांमुळे केरळ, तामिळनाडू आणि आंध्र प्रदेशात नारळाच्या उत्पादनावर विपरीत परिणाम. नागपूर जिल्ह्यात साडेतीन लाखांवर शेतकरी, केवळ साडेआठ हजार जणांनी उतरवला पीक विमा. पीक विम्यावर शेतकऱ्यांचा अविश्वास, योजना ठरते निरुपयोगी ढोंगी. भंडारा जिल्ह्यात नोंदणीकृत शेतकरी अजूनही धान बोनसच्या प्रतीक्षेत. शासनाकडून शेतकऱ्यांची थट्टा, शेतकऱ्यांप्रती एवढी उदासीनता का? रक्कम जमा झाली तरी खात्यावर वाटप नाही. छत्तीस हजार हेक्टर सिंचन क्षमतेचा तुलतुली प्रकल्प कागदावरच, वन कायद्याचा खोडा. दोन हजार हेक्टर वन जमिनीचे हस्तांतरण रखडले, स्थानिकांचाही विरोध. गोंदिया जिल्ह्यात गरज असतानाच पावसाने जिल्ह्यात घेतली उसंत. शेतकऱ्याला आहे दमदार पावसाची प्रतीक्षा. फरक होऊ लागला आहे कमी, फक्त सरासरी साडेसात मिलीमीटर एवढाच फरक. गरज चव्वेचाळीस कोटींची, मिळाले सतरा कोटी. अपुऱ्या निधीने अधिकाऱ्यांची गोची. कन्नड तालुक्याचा प्रश्न, महात्मा गांधी रोजगार हमी योजनेतील लाभार्थ्यांच्या चकरा वाढल्या. ए आयच्या मदतीनं शेतात सोनं पिकणार, शेतकरी स्मार्ट होणार. ड्रोन, ए I chatbot आणि सॅटेलाइट सारखी स्मार्ट शस्त्रे उपलब्ध होणार. शेतकऱ्यांना अधिक चांगले दर मिळतील. हिंगोली जिल्ह्यात नगदी पिकांना पसंती, मूग आणि उडदाचा पेरा घटला. खरीप हंगामात सोयाबीन, कापूस आणि तुरीचे क्षेत्र वाढले. जालना जिल्ह्यात आता पायपीट थांबणार, सातशे बावीस नवीन आपले सरकार केंद्र सुरू होणार. प्रशासनाकडून जिल्ह्यातील विविध गावे आणि शहरात सर्वेक्षण. सध्या पाचशे एकसष्ट सेवा केंद्र कार्यरत. परतूर तालुक्यात अडतीस हजार सहाशे पन्नास जनावरांना लंपी घटसर्प रोगाची लस, शेतकऱ्यांचा प्रतिसाद. पशुसंवर्धन विभागातर्फे मान्सूनपूर्व पशु लसीकरण मोहीम सुरू. सध्या रोगाची साथ नाही, जनावरांची काळजी घेण्याचे आवाहन. पिकवा, प्रक्रिया करा आणि कमवा, कृषी समृद्धीचे वरदान. उत्पन्न वाढीसाठी योजना, शेतकऱ्यांना संरक्षण अनुदान मिळणार. सर्व अल्पभूधारक व अन्य शेतकरी या योजनेसाठी पात्र ठरतील.
सतत रिपरिप पावसामुळे खटाव तालुक्यात बळीराजाची द्विधावस्था. खटाव तालुक्यातील खरीप हंगाम धोक्यात, शेतामध्ये पावसाचे पाणी साचलेले. राष्ट्रीय आपत्ती निवारण निधीतून केळी आपदग्रस्तांना मदत द्या. रावेर तालुक्यात वादळाने एकशे एकोणीस कोटींचे केळीचे नुकसान. हवामान यंत्राच्या तांत्रिक बाबीमुळे विम्यास अडचण. पावसाचा पॅटर्न बदलला, कधी जुलैमध्ये तर कधी सप्टेंबरमध्ये जोरदार. पाच वर्षात जुलै महिन्यात झालाय दमदार पाऊस, यंदा मात्र केवळ त्रेसष्ट मिलीमीटर पाऊस. सरासरीच्या त्रेपन्न टक्के कमी पाऊस, दुबार पेरणीचे संकट ओढवणार. अकोला जिल्ह्यात ब्याण्णव टक्के पेरणी आटोपली, जुलै महिन्यात ब्याण्णव पॉईंट आठ मिलीमीटर पाऊस. पावसामुळे राज्यातील द्राक्ष पीक संकटात, सूक्ष्म गटनिर्मितीला फटका, उत्पादनात पस्तीस टक्क्यांची घट. दीड ते दोन महिन्यांपूर्वी पावसामुळे द्राक्षाच्या सूक्ष्म गट निर्मितीवर परिणाम झाला. खामगाव परिसरात पावसाची दडी, पिके सुकण्याच्या मार्गावर, शेतकऱ्यांची चिंता वाढली. पेरणीनंतर दीड आठवड्यापासून पावसाने पाठ फिरवली, खरीपातील उत्पादनात घट होण्याची शक्यता. आंबिया बहारातील डाळिंबाची विक्री अंतिम टप्प्यात. गेल्या काही दिवसांपासून डाळिंबाला पोषक वातावरण असल्याने डाळिंबाचे नुकसान काही अंशी टळले. ब्रह्मपुत्रेवर चीनच्या महाकाय धरणाचे बांधकाम सुरू. जगातील सर्वात मोठ्या प्रकल्पाला सुरुवात, भारताची चिंता वाढली. तिबेटमध्ये अरुणाचल प्रदेश सीमेजवळ बांधकाम सुरू. पाणी नियंत्रणाच्या शक्यतेने बांगलादेशही धास्तावलाय. गावात आता सिमेंटचे रस्ते बनणार, शेतात जायची वाट सोपी होणार. ग्राम सडक योजनेतून कामे होणार. वाशिम जिल्ह्यातील खेडेगावांचा संपर्क मुख्य रस्त्यांशी होणार. भाव वाढेना, कांदा उत्पादक हवालदिल, बांगलादेशची निर्यात बंद. राहुरीत अठरा हजार गोण्यांची आवक, घेतलेले कर्ज फेडणेही मुश्किल. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून दररोजच्या बातम्या पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.